नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या बघणार आहे. त्यासाठी भोपळा घेतला, त्याच्यावरचं साल काढून टाकायचं, पातेल्यामध्ये पाणी घेऊन गॅसवर गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण तो भोपळा टाकायचा आणि थोडा वेळ वाफून घ्यायचा. तो वाफून घेतल्यावर एकदम मऊ पडतो आणि तो खिसून घ्यायचा. खिसून याच्यासाठी घ्यायचा की तो आपण Puri लाटताना मध्ये गिठोळ्या येत नाही, असं का आपल्याला अडकत नाही मध्ये मध्ये लाटताना, म्हणून त्याला खिसून घ्यायचा. खिसल्यामुळे एकदम तो सॉफ्ट होतो. त्यामध्ये पिठी साखर टाकायची, पिठी साखर टाकायची. पिठी साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, आपली साधी साखर. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि थोडी विलायची कुटून टाकायची. आणि आता मी जायफळ घेतलेलं आहे. जायफळनी नाही का एकदम गोड पदार्थाला एकदम छान टेस्ट येते. ते जायफळ असं खिसून टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये त्या जे आपण हे केलं ना मिश्रण, त्याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल ना तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं. त्याच्यावर पाणी वगैरे कसाच वापर करायचा नाही पाण्याचा. आणि त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा. त्याच्यामधला एक छोटा उंडा घ्यायचा, त्याची आपण Puri करून घ्यायची, Puri लाटून घ्यायची. Puri लाटताना नाही का थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्याने नाही का तळून घ्यायचं, तेल लावायचं आणि त्याला लाटून घ्यायचं. लाटल्याने ते तेल लावून लाटल्यामुळे एकदम छान त्याचं हे येते, लाटता येते. लाटून झालं की त्याला आपण काय करायचं, हे बघा थोडंसं राहिलं होतं ते मध्ये आलं होतं, त्यामुळे खिसल्यामुळे ते येत नाही. आता तो माझ्याच्यानं तुकडा पडला असेल आणि त्याच्यामुळे आता तेल एकदम कडक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण ही लाटलेली Puri टाकायची. लाटलेली या प्रकारामध्ये अशी एवढी पातळ लाटून घ्यायची आणि ती तेलामध्ये सोडायची. तेल तापलेलं पाहिजे. तेलात सोडली की आपण आता तिला चांगली तळून घेऊ. मग हे याचा एक फायदा आहे मैत्रिणींनो, आपण हे जे घाऱ्या करतो ना लाल भोपळ्याच्या, ते 2 ते 3 दिवस सहजच टिकतात. प्रवासामध्ये खाण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी. आणि लहान मुलांना तर खूप आवडते, कारण ती गोड असते. लहान मुलं भोपळ्याची भाजी खात नाही, कोणीच खात नाही, कोणाला सहसा जास्त आवडत नाही कोणा, तर ती एकदम छान पोरं खाऊ शकतात टिफिनसाठी. आणि दुसरी गोष्ट, तिला काय ती शेंगदाण्याची चटणी, टोमॅटोची चटणी किंवा कशाही सोबत छान लागते, चहासोबत, चहाबरोबर पण आपण खाऊ शकतो. आता हे बघा कशी तळून घेतली मी, 2 मिनटं तिला चांगली मीडियम गॅसला तळून घ्यायची, लालसर होते ती. आता ती तळून घ्यायची. बघा हे कशी छान तळली ना, अशी या प्रकारामध्ये तळून घ्यायची. या प्रकारामध्ये तळून घेतल्यानंतर तिला आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ. बघा कशी झाली, छान दिसते ना मैत्रिणींनो. करायला पण सोपी आहे, तिची काय तितकी काय अवघड नाही आहे आणि सहज होते. सकाळी पोरांच्या टिफिनच्या डब्याला म्हणलं तरी ती सहज लवकर होऊ शकते. आता मुलं खातात, सगळेच खाऊ शकतात, लहानापासून मोठ्यापर्यंत. हे बघा काढून घेतली आता मी ही Puri. आता दुसरी टाकली मी आणि दुसरी टाकली, त्यामुळे ती आता टम्म फुगली. टम्म बघा किती छान, आता बघा किती छान दिसते मैत्रिणींनो. अशा प्रकारात मी सगळ्या करून घेतलेल्या आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान दिसते ना. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.